स्वागतम सुस्वागतम स्वागतम सुस्वागतम. हीच अमुची प्रार्थना अन हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे. हीच अमुची प्रार्थना अन हेच अमुचे मागणे. माणसाने माणसाशी माणसा समवागणे. हीच अमुची प्रार्थना. भोवताली दाटला अंधार दुःखाचा जरी सूर्य.
उपस्थित असलेल्या आजच्या कार्यक्रमाच्या प्रमुख पाहुण्या.
क्लासमध्ये आल्यावर असं कधी सॅड वाटलं नाही की आज जबरदस्ती क्लासला आलोय, उन्हाळ्या सुट्टीत कुठं गेलो नाही. पण मॅडमनी असं कधीच वाटून दिलं नाही. मॅडम सारखे आम्हाला चॅलेंज द्यायच्या.
स्वरांजली सुरेश पाटील. अम, म, मला आधी वाचायला येत नव्हते, मॅडमांमुळे मला इंग्लिश वाचायला येत होते.
नमस्कार, माझे नाव प्रज्ञेश अजित पाटील. मी इंग इंग मला आधी इंग्रजी बोलायला काही येत नव्हते, पण मॅडमांनी मला सुंदरपण पणाने मला इंग्रजी शिकवले.
मला इंग इंग्रजी पहिला वाचायला येत नव्हतं, पण मला मॅडममुळे आज इंग्रजी वाचायला येते. मॅडमांनी ट्रिक्स, क्लस्टरचा वापर कसा करायचा हे आम्हाला शिकवले. वाचताना कश वा वाचा एक मोठा शब्द असला तर कसा वाचायचं, ती त्याची फोड कशी करायची ते आम्हाला शिकवले.
नमस्कार मित्रांनो, इथे मी उभा आहे ते मॅडमांमुळे. मॅडम, मला इंग्लिशची खूप भीती वाटायची. मॅडमांनी प्रत्येक विद्यार्थ्याला इंग्लिश शिकवले. इंग्लिश मला आता खडखड वाटायला. आधी मला इंग्लिशची खूप भीती वाटायची, आता मला इंग्लिशची अजिबात भीती वाटत नाही. मला सगळ्या विषयांपेक्षा इंग्लिश खूप सोपे वाटते. नाव श्रेयस माझे स्वामी. मी मी जेव्हा मी जेव्हा इंग्लिशचा क्लास लावला तेव्हा मला खूप इंग्लिशची भीती वाटत होती. जेव्हा तावडे मॅडमनी मला इंग्लिश इंग्लिश शिकवाय शिकवाय शिक सर्व विद्यार्थ्यांना इंग्लिश शिकवायला लागले तेव्हा मला थोडे थोडे समजायला लागले. क्लस्टर ट्रिक कसे वापरायचे किंवा मोठा शब्द.
माझे नाव स्वाती संदीप खरमाटे. मी इथं तासगाव पोलीस स्टेशनला जॉबला आहे आणि तुमचा आभार मानते मी कार्यक्रमाला. माझं एवढं सांगणं आहे की मला क्लासची पहिली ओळख मला टावरे मॅडम कडून समजते. मी ज्यावेळी क्लासमध्ये मला जे हे आहे गावातले म्हणजे खाडे मॅडम आहे त्यांच्याकडूनच समजले, क्लास घेत आहेत मॅडम, छान घेत आहेत. त्यावेळी मी ड्रेसवरच आलेली इथं मॅडमकडून माहिती गेला. त्यावेळी क्लास पूर्ण फुल झालेला. मॅडमना मी रिक्वेस्ट केली की मॅडम मला वेळ भेटत नाहीये, माझी एवढीच रिक्वेस्ट आहे की तुम्हाला माझ्या मुलाला क्लासमध्ये जॉईन करावं म्हणून.
त्याच्यानंतर मॅडमनी जे म्हणजे सुरू केलं शिकवायला वगैरे, त्याच्यानंतर माझ्या मुलाचं जास्त इंग्लिश असं कच्चंच होतं. कोरोनाच्या काळात त्याचं पहिली दुसरीला वगैरे करणं झालेला, त्यामुळे कच्चंच इंग्लिश होतं. त्याच्यातून भरपूर तयारी करून घेतली मॅडमनी मला.
आमच्या चारच मुली होत्या फक्त, त्यांच्यासाठी चार सातला उठून यायच्या आणि क्लास घ्यायचा. पण त्या मुलींचं इंग्लिश इतकं सुंदर झालंय आता, आठवीला आहेत, तर त्यांना ह्या वर्षी सुद्धा क्लास मॅडमकडे लावायचा आहे. पण मॅडमचं शेड्यूल एवढं आता बिझी झालंय, मुली म्हणतात आम्हाला दुसरीकडे यावर्षी क्लासच लावायचं नाहीये. मॅडमनी इंग्लिश खूप छान घेतलं मुलींचं, मुलाचं पण माझं. मग त्याच्यावरच माझ्या लक्षात आलं की मॅडमचं इंग्लिश खूप छान आहे इथं, म्हणून मी मुलाला पण म्हटलं रिडिंगचा क्लास लावूया. मग आणि आणि मॅडमचा बेसिक इंग्लिशचा पण क्लास सुरू आहे सध्या, म्हणजे ऑनलाईन क्लास सुरू आहे. त्याला पण मी मुलीला आणखीन एकदा जॉईन केलं, म्हणलं असू दे, तू ह्यातनं बाहेर पडायचं नाहीयेस, हे जोपर्यंत टचअप तुझ्याकडे आहे तोपर्यंत बाहेर पडू नकोस, तुझ्या दृष्टीनं चांगलं आहे. तेव्हापासून मॅडम एकदम छान, इतका ऑनलाईन क्लास पण असा इतका मस्त असतो मॅडमचा. मी सुद्धा बसले क्लासला, मॅडम असं एक मिनिट सुद्धा लक्ष मुलांचं इकडे इकडे होऊन देत नाहीत, सगळं लक्ष त्या मुलांचं ह्याच्यातच असतं की मॅडम आता काय प्रश्न विचारतील, यातच सगळ्या गुंग असतात मुलं. त्यामुळे मॅडमनी खूप छान घेतले क्लास आणि त्यामुळे आम्ही.
क्लासबद्दल बोलायचं म्हटलं तर मला पण असंच आमच्या वृंदाकडून का आलेला, माझी पुतणी आहे या क्लासमध्ये, की खरं इतर मुलीप्रमाणे त्या इंग्लिश बोलतायत किंवा हे खरं कळत नव्हतं की नक्की तिच्या क्लासमधल्या मुलींना कसं इंग्लिश एवढं येतं किंवा काय या वयात कुठं. मग आम्हाला लक्षात आलं की आपण कुठे तर मागे पडलोय, की तिला वाटतं की आपण इंग्लिश आत्ता पाहिजे ते राहिले, असं मिसिंग आहे कुठेतरी. मग त्याच्यानंतर मॅडमशी डिस्कस झाल्यानंतर जसं मॅडमने मग सांगितलं पण की क्लास बॅच फुल झालती, की आम्हाला पण आम्ही रिक्वेस्ट केली तरी मॅडमनी काय मिळालं नाही आम्हाला बॅचमध्ये ऍडमिशन. मग सुट्टीमध्ये हा प्लॅन झाला आणि मी तिची कन्सिस्टंट इम्प्रुव्हमेंट बघितली. खरं छान आहे वृष्टीचं, म्हणजे वाचणं आता तिला कळतंय काय वाचायला पाहिजेत, काय शब्द आहेत ते फोडून ते ट्रिक्स वापरते, ती प्रयत्न करते. आणि मला माहिती आहे गोष्टीला वेळ लागणार आहे, तर मॅडमना माझी अशी रिक्वेस्ट आहे की मुलांच्या आता घडून तुम्ही स्टार्ट केलाय, पुढे पण तुम्हीच त्यांना सपोर्ट द्या आणि आम्हाला त्यांच्या जे ग्रोथ आहे ते तुमच्याकडनंच अपेक्षा आहे आणि तुमच्यासोबत त्यांचं बॉन्डिंग फार छान आहे. जसं हे बक्षीस म्हणतात गिफ्ट, त्यासाठी मी बघितलेली तळमळ वृष्टीची बघितले की मला मिळवायचं आहे बक्षीस किंवा माझ्या त्या फोटोमध्ये आलं नाही पाहिजे, मी अबसेंट आहे, ही तळमळ तिच्यामध्ये होती. खरं तो जो ट्रॅक ठेवलेला मुलांच्या कलेनं शिकवून घेणे फार शिक्षकाची मोठी जबाबदारी आहे. मॅडमनी फार मोठं चॅलेंजिंग काम केलेलं आहे आणि अतिशय उत्कृष्ट केलेलं आहे, त्याबद्दल मॅडमचे धन्यवाद. आणि अशीच साथ आमच्या मुलीला तुमची मिळो.
त्यातून मिळतो नवा विचार, ते असतात मार्गदर्शक आमच्या जीवनात आधार. शब्दात सोनं वाटणाऱ्या त्यांच्या म- मनोगताला कानात साठवूया, मनात जपून ठेवूया. यानंतर मी मॅडमला विनंती करते की त्यांनी आपले अ, मनोगत व्यक्त करावे.
सगळ्यांना शुभप्रभात. इंग्लिशच्या क्लासमध्ये आहे म्हणून गुड मॉर्निंग. इथं उपस्थित असलेले सर्व माझे पालक मित्र मैत्रिणी, माझे विद्यार्थी मित्र मैत्रिणी, एक्सलन्स इंग्लिश अकॅडमीच्या सर्वे सर्वा गावडे मॅडम सर आणि सर्वांचे मी पै प्रथमतः इथं आभार मानते की तुम्ही सर्वांनी मला इथं, मॅडमनी मला इथं प्रमुख पाहुणे म्हणून बोलवलं. खरं तर काल मला मॅडमचा फोन आला, त्यावेळेला मला खूप छान वाटलं की मॅडमनी मला या कार्यक्रमासाठी बोलवलेलं आहे आणि मला ही संधी गमवायची नव्हती, म्हणून मी मॅडमना लगेच होकार दिला. माझा एक छोटासा कार्यक्रम होता, पण मी म्हटलं मॅडम तुम्ही ॲडजस्ट करा आणि मला आधी बोलवा, आपण काहीतरी मॅनेज करू, कारण मला इथे यायचं होतं. एक पालक म्हणून असू दे किंवा एका इतक्या चांगल्या प्लॅटफॉर्मवर मुलांना यायला मिळतंय आणि मला तिथं एक रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून यायला मिळते, ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. क्लासबद्दल सांगायचं झालं तर इंग्लिश एक्सलन्स इंग्लिश अकॅडमी याच्याबद्दल म्हणजे माझं माझं एक पालक म्हणून माझं असं मत होतं की मी ज्या पद्धतीने इंग्लिश शिकली आहे त्या पद्धतीनं माझ्या मुलीनं शिकावं. आम्ही ज्या वेळेला इंग्लिश शिकलो त्यावेळेला आम्हाला इंग्लिश चालू झालं पाचवीपासून, पण मुलांना आता अगदी नर्सरी के जी पासून इंग्लिश म्हणजे चालू आहे. ज्या वेळेला वृष्टी अ आ ई शिकत होती त्यावेळेला मुलं एबीसीडी म्हणत होती. मग मला असं कायम सगळेजण म्हणायचे की तुम्ही मराठी मीडियमला मुलगीला का घातलंय, इंग्लिश मीडियमला का नाही घातलं, तुम्ही दोघं पण इंजिनियर आहे, तुमची मुलगी इंग्लिश मीडियमला का नाहीये. पण आमच्या दोघांचं पण पर्सनली असं मत होतं की ज्या गोष्टी आपण आपल्या मातृभाषेत शिकू शकतो त्या गोष्टी आपल्याला इंग्लिशमध्ये शिकता येत नाहीत. तुम्ही कधीही बघा, आपल्याला कुठलीही लँग्वेज येत असू दे, आपण हिंदी कितीही पिक्चर बघत असू दे, जेव्हा भांडायची वेळ येते तेव्हा आपण मराठीतच भांडतो, कारण ती आपली मातृभाषा आहे, आपण लहानपणापासून तेच शिकत आलेलो आहे. म्हणून इंग्लिश ही एक साईड लँग्वेज आहे की जे आपल्याला पुढे एज्युकेशनला मदत करणार आहे. पण आपण जे मातृभाषेत आपला कन्सेप्ट क्लिअर करू शकतो, जो काही आपला बेस आहे, जो काही मुलांचा गाभा आहे आता, जो आपण इथं आता शिकू शकतो, हा मराठीतच होणार आहे. आणि त्याला साईड ब्रँच किंवा साईड लँग्वेज म्हटली तर हरकत नाही, ती म्हणजे इंग्लिश आहे. मग ही इंग्लिश पण एक भाषा म्हणूनच शिकवली गेली पाहिजे, त्याचा गाभा सुद्धा त्याच पद्धतीनंच क्लिअर झाला पाहिजे. जसे मराठीमध्ये आपलं व्याकरण असतं, शब्दरचना असते किंवा वाक्याची रचना असते, ह्या सगळ्या गोष्टी असतात, त्याच पद्धतीने इंग्लिश शिकवलं गेलं पाहिजे. बाकी विषय असतात त्यांना सुद्धा काहीतरी बेस असतो, जसं की गणित असेल, तुम्हाला आधी बेरीज, वजाबाकी, मग भागाकार, गुणाकार हे जसं टप्प्याटप्प्याने शिकवलं गेलं त्याच पद्धतीने इंग्लिश हे सुद्धा टप्प्याटप्प्याने शिकवलं गेलं पाहिजे. मला असं वाटायचं की माझं इंग्लिश सो सो आहे, म्हणजे बऱ्यापैकी आहे, कारण मी जेव्हा माझं नशीब चांगलं की मी पाचवीला गेल्यानंतर आम्हाला खूप चांगले शिक्षक भेटले शाळेत सुद्धा आणि आम्हाला क्लासमध्ये सुद्धा. त्यामुळं मी जेव्हा शिकत गेले, म्हणजे मी या मुलांसारखं शिकत गेले, मी असं काही नाही की इथं काय शिकवतात किंवा हा क्लास चांगला आहे तो क्लास चांगला आहे. आमच्या गावामध्ये एकच क्लास चांगला होता, एकच क्लास होता ॲक्च्युली, चांगला वाईट म्हणण्यापेक्षा एकच क्लास होता आणि मी तोच क्लास जॉईन केलेला.
पण त्या क्लासचे जे काही फायदे आहेत ते मला ज्या वेळेला मी बाहेर पडले, म्हणजे अकरावीला बारावीला, त्यानंतर ग्रॅज्युएशन करून जॉबला बाहेर पडले, त्यावेळेला मला ह्याचं रिअलायझेशन झालं की ज्या पद्धतीनं सरांनी आमचा पाया तयार केला तो किती महत्त्वाचा होता. म्हणजे आपल्याला मुलांना कसं होतं, आता अभ्यास देतात, तुम्ही अभ्यास करताय, तुम्हाला फक्त एवढंच माहिती आहे की मॅडमनी हे दिले आणि हे करायचंय. तिथं आपण जास्त डोकं लावत नाही की बाबा नाही हे आधी शिकवायला पाहिजे होतं, ते आधी शिकवायला पाहिजे होतं, की हे मॅडमनी का शिकवलं नाही, ते का शिकवलं नाही. आपण आत्ता एवढा विचार करत नाही, आपण ते करत जातो आणि तेच केलं पाहिजे. कारण तो जो साचा आहे की ज्या पद्धतीनं पुढं गेलं पाहिजे, एक एक पायरी चढत तुम्हाला एक एक घास जातोय ना, तर तसंच मॅडम देत आहेत, त्याच पद्धतीनं पुढं गेलं पाहिजे. हा जो मार्ग आहे ना, हे मॅडमना व्यवस्थित माहिती आहे. तुम्ही हे आत्ता करत गेलात ना, ह्याचा फायदा तुम्हाला पुढं होणार आहे. भविष्यात तुम्ही ह्या गोष्टी कळणार आहेत की बाबा हे आपण किती व्यवस्थित शिकलो. आणि हेच मला रिअलायझेशन ज्या वेळेला आम्ही मी जॉबला गेले पुण्यामध्ये तेव्हा मला हे कळलं की आपण असं म्हणतो की आपले इंग्लिश मिडियमची मुलं बघितल्यावर आपल्याला असं वाटतं की अरे त्यांचं किती फ्लुएंट आहे इंग्लिश, आपली मुलं अशी कधी बोलणार, एवढी फ्लुएन्सी आपल्या मुलांना कधी येणार. पण तुम्ही एक लक्षात घ्या, इंग्लिश फ्लुएन्सी असणं आणि इंग्लिश ग्रॅमॅटिकली करेक्ट असणं ह्या दोन्ही वेगळ्या गोष्टी आहेत. इंग्लिश मिडियमची मुलं इंग्लिश बोलतात, पण तुम्ही एक ऑब्झर्व करा की त्यांची फ्लुए त्यांचं ग्रामर कितपत करेक्ट असतं, त्यांचं प्रनाऊन्सिएशन कितपत करेक्ट असतं, ह्या गोष्टी नाही होत त्यांच्याकडनं. पण आपलं जर ग्रामर, प्रनाऊन्सिएशन ह्या सगळ्या बेसिक गोष्टी व्यवस्थित असतील ना, तर म्हण त्या पद्धतीनं जर आपण इंग्लिश बोलू तर ती आपली फ्लुएन्सी म्हणायची. आणि ही फ्लुएन्सी अचीव करायची असेल ना तर तुम्हाला ती बेसिकपासून गेली पाहिजे. आत्ता तुमच्या मुलांचा जो मार्ग आहे तो अगदी शंभर टक्के बरोबर आहे. म्हणजे मी इंग्लिश घ्यायचं ज्या वेळेला मला एक तर फार मला वेळ मिळाला नाही, कारण मी जॉबला असायचे, परत मी एम पी एस सीचा अभ्यास केला, त्यामुळे मी तिच्या अभ्यासाकडे असं फारसं लक्ष दिलं नाही. ज्या वेळेला मला वेळ मिळाला तेव्हा मी खूप प्रयत्न केला की बाबा आपण तिला काहीतरी सुरुवात करू, बेसिक गोष्टी शिकवू. पण मला माझ्याकडं असं रिस्ट्रिक्शन यायचं की तिला शिकवायचं काय, म्हणजे मला माहिती आहे की ग्रामर हे असं आहे किंवा ह्या गोष्टी अशा आहेत, पण तिला सुरुवात कुठून करायची आणि कुठून कुठं न्यायचं ह्या गोष्टी मला कधी लक्षात आल्या नाहीत. मी खूप वेळा प्रयत्न केला, तिला बसवलं, वही घेतली, पुस्तक घेतलं, ह्या गोष्टी अशा आहेत, हे टेन्स आहे किंवा हे ग्रामर अशा पद्धतीने आहे. मग शेवटी मी तो नाद सोडून दिला, ते माझ्याच्यानं पण झालं नाही, ते तिच्याच्यानं पण पुढं कंटिन्यू करता आलं नाही. पण मॅडमच्या क्लासबद्दल कळल्यानंतर माझी पुतणी ज्या वेळेला या क्लासला आली तेव्हा आम्हाला तो फरक दिसला की नाही, ह्या गोष्टी जसं ती सेमी मीडियमला आधी झगडत होती आणि नंतर तिचा जो ग्रोथ झाला, ह्या गोष्टी आम्हाला त्या जाणवल्या. आम पालकांच्याकडून पण स्वराची मम्मी वगैरे ज्या होत्या त्यांच्याकडून आम्हाला फीडबॅक मिळाला. मग आम्ही वृष्टीला क्लासला घातलं.
तरीही मला माहीत नव्हतं ऑनेस्टली की क्लासमध्ये काय शिकवलं जाते. मी मागच्या वेळेला एका पा- पालक मिटिंगला आलेले, त्यावेळेला पण मी मॅडमना हे सांगणार होते की मॅडम आम्हाला असं शिकवत होते, मॅडम आम्हाला सर तसं शिकवत होते, हे मी सांगायच्या हेतूने आलेले. पण ज्या वेळेला मी मॅडमचा साचा बघितला, त्यांचा मार्ग बघितला, त्यांच्या शिकवण्याच्या पद्धती बघितल्या, तेव्हा मला हे कळलं की हे तर अरे आपल्याला माहीतच नाहीये. म्हणजे जे क्लस्टर्स वगैरे शिकवले जातात ह्या गोष्टी आम्हाला कधीच शिकवल्या गेल्या नाहीत. म्हणजे इव्हन मी अं, जे आपलं इंजिनिअरिंग झालं, पूर्ण सगळं झालं, मी एम पी एस सीचा स्टडी केला, पण ह्या गोष्टी मला माहीतच नव्हत्या की हे असं असतं, कारण ह्या गोष्टी कधी शिकवल्या गेल्या नाहीत ना की त्या कधी सिलेबसमध्ये होत्या. आणि आता सुद्धा सिलेबसमध्ये जरी असल्या तरी त्या कशा पद्धतीनं मुलांपर्यंत पोहोचवल्या पाहिजेत, कारण हा बेस आहे, हा बेस आपल्याला माहीत असल्याशिवाय आपण पुढे जाऊ शकत नाही. हे अगदी खूप छान पद्धतीनं जो सिलेबस सेटिंग म्हणतात मॅडमनी ते खूप छान पद्धतीनं केलेलं आहे. मुलांना छोट्या छोट्या गोष्टीतून ते शिकवणं, मग त्यांना एकदा समजलं की मग ते स्पेलिंग्स कसे तयार केले गेले पाहिजेत. मला अ, तुम्ही अ, पालक मिटिंगला पण म्हटलेलं आठवते की एखाद्या गोष्टी शब्दाचं स्पेलिंग प्रनाऊन्सिएशन वाईज वेगळं असेल, पण मुलं किंवा प्रनाऊन्सिएशन जर असेल त्या त्याचं स्पेलिंग वेगळं असेल. जसं की सायकोलॉजी फॉर एक्झाम्पल, त्याच्यामध्ये पी येतो पण आपण उच्चार करत नाही, सायकोलॉजी असं म्हणतो. पण मुलं करताना आहे ना ते करू देत चुकीचं, कारण त्यांना जे शिकवलंय ना त्या पद्धतीनं ते पुढे जाऊ देत. मग पुढं त्याचा उच्चार असेल, जसं की मेक असेल, आपण मेक शब्द घेतलं तर मुलं त्याचा मेक म्हणत नाही, एम एचा मा किंवा ए आ उच्चार कधी करायचा किंवा ए उच्चार कधी करायचा. मग जे काही अ, चालत आलेले आहेत अ, प- प्रशब्द, ते शब्द त्याला मेक म्हटलं पाहिजे किंवा अशा पद्धतीने हे मुलांना लक्षात येत नाही. पण मॅडम म्हटलं त्याचं टेन्शन तुम्ही घेऊ नका, कारण कुठल्या शब्दाला काय म्हणायचं हे मी त्यांना शिकवत जाईल, पण त्यांना स्पेलिंग्स तयार करायला येऊ देत. हे इतक्या छान पद्धतीनं मॅडमनी सांगितलं ना, तेव्हा मला खात्री वाटली की नाही, आपली मुलं राईट ट्रॅकवर आहेत. आणि खरोखरच मॅडमचं कौतुक की तुम्ही इतक्या अ, तासगावमध्ये अशा ठिकाणी मुलांना इतका छान प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिलाय की तासगावची मुलं तर आहेच, पण आजूबाजूच्या ग्रामीण भागातली मुलं सुद्धा इथे अप्रोच होऊन त्यांच्या मनातली जी खरंच इंग्लिशची भीतीच, कारण आपण घाबरतो या भाषेला, आपण हिंदीला घाबरतो का कधी मला सांगा बरं? कारण आपण हिंदी पिक्चर बघतो, मुलांना हिंदी कधी शिकवता का तुम्ही बसून? पण लहानपणापासून ते हिंदी बघत आलेले असतात ना, त्यामुळे त्यांना ते हिंदी येत जातं. माझं तर मत असं आहे ना, मुलांनी इंग्लिशसाठी ना इंग्लिश कार्टून बघावेत. म्हणजे माझे एक सर होते, त्यांची सुद्धा मुलगी लहान होती, त्यांची मुलगी इतकी फ्लुएंट इंग्लिश बोलायची, तर त्यांना विचारलं तर ते म्हटले की मॅडम ती दुसरं काही नाही, फक्त इंग्लिश कार्टून बघते. म- मी मध्ये मध्ये वृष्टीला सवय पण लावायचे प्रयत्न केले की इंग्लिश कार्टून बघ, पण लहानपणापासून मुलांनी जे बघितलेलं असतं ना तेच ते कॅरी फॉरवर्ड करतात, ते जास्त त्यात बदल करत नाहीत. ह्या गोष्टी असतील ना, ह्या आप-, आपण फक्त मुलांच्याकडनं अवास्तव अपेक्षा करतो की मुलांनी माझे इंग्लिश असं बोललं पाहिजे, तसं बोललं पाहिजे, पण मुळात आपण स्वतः सेल्फ अनालिसिस केलं पाहिजे की आपण घरात इंग्लिश किती बोलतो. आपल्याला अपेक्षा असते की मुलांनी इंग्लिश मीडियमला जावं, इंग्लिश शिकावं, पण तुम्ही त्यांना बेसिक शिकवण्याच्या नादात त्यांचं ते एनर्जी कमी करून त्यातली एनर्जी तुम्ही डिवाइड करताय आणि इंग्लिशमध्ये घालवताय, त्यामुळे मुलांचा बेस सुद्धा पक्का होत नाही. मग मुलं त्याला इंग्लिशसाठी झगडत बसतात. तुम्ही आई वडील सगळे घरात इंग्लिश बोलत असतील, इंग्लिश त्यांचं सगळं असेल तर माझी अजिबात हरकत नाही, तुम्ही जरूर मुलांना इंग्लिश मीडियमला घाला. पण तुमचा जर बेसच घरात मराठी आहे तर तुम्ही इंग्लिश मीडियमला घालून मुलांना तुम्ही त्यांची एनर्जी डिवाइड करताय आणि त्यांचं जे आत्ता लर्निंग फेज आहे, बेस आहे, म्हणू देत त्रिज्या, म्हणू देत व्यास, पण ते शिकू देत इंग्लिश त्या पद्धतीनं. त्याला रेडियसच म्हटलं पाहिजे किंवा डायमीटरच म्हटलं पाहिजे ह्याच्यासाठी तुम्ही हट्ट करू नका. आणि हे जेव्हा ते करत जातील ना, ह्या त्रिज्या व्यासला जेव्हा डायमीटर रेडियस म्हणत जेव्हा ते त्यांचं बेस क्लिअर होईल मग ते आपोआप शिकतील. ह्या बेसिक गोष्टीसाठी त्यांना झगडायला लावणं ही चुकीची गोष्ट आहे. त्यामुळे आत्ता जे मुलांचं चालू आहे अगदी व्यवस्थित चालू आहे. आणि हे शिकवताना सुद्धा मला अजून एक गोष्ट आवडली, ते म्हणजे मॅडम रिडिंग घेतात. म्हणजे मुलांना पुढे येऊन फक्त रिडिंग घेणं म्हणजे की बाबा मला वाचायला येतंय यापेक्षा जास्त मला समोर जाऊन एक दहा वीस लोकांच्या समोर बोलायचं आहे, हे जे स्टेज डेअरिंग आहे ना, हे सुद्धा इथं चांगल्या पद्धतीने डेव्हलप होते. मला कौतुक वाटते स्वराली, स्वरांजली, सोहम आणि प्रज्ञेश, आणि कोण बोललं, श्रेय, श्रेयस आणि हिचं नाव काय, आरोही. म्हणजे तुम्हाला ऑन the spot सांगितलं आणि तुम्ही पुढे जाऊन बोलताय एक दोन वाक, हे खरंच खूप डेअरिंगचं काम आहे. आम्हाला जर ह्या वयात सांगितलं असतं तर मला कधीच जमलं नसतं. म्हणजे आपले तिथंच हातपाय कापायला लागतात, मी येणार नाही कधी तर कुणाच्या मागं लपून बसायचं, म्हणजे माझं तोंडच नाही दिसलं पाहिजे, इथपर्यंत गोष्टी असतात. म्हणजे अजून पालक सुद्धा म्हणते मी, मला पुढे जायचं नाही, आपल्याला ती भीती असते की आपलं काय चुकलं तर, आपलं काय चुकलं तर चुकलं, आपलीच लोक आहेत. जर आपण ह्या चार पंधरा वीस लोकांच्यात बोलून चुकून आपली चूक सुधारली नाही तर आपल्याला मोठ्या स्टेजवर बोलायला संधी कधी मिळणार? मोठी लोक चुकत नाहीत का? जो करतो तोच चुकतो आणि तोच शिकतो. त्यामुळं कधीही कुठली गोष्ट शिकायला घाबरायचं नाही, कुठली गोष्ट बोलायला सांगितली तर घाबरायचं नाही. चुकलं तर चुकलं, कारण जो करतो तोच चुकतो. म्हणजे असं असतं की आम्हाला शाळेमध्ये कॉलेजमध्ये म्हणायचे की तुम्ही शंका का विचारत नाहीत, कारण जो अभ्यास करतो त्यालाच शंका येतात आणि ज्याला शंका येतात तोच पुढे जातो. जर तुम्ही अभ्यासच केला नाही तर तुम्हाला शंकाच येणार नाही, तुम्ही पुढेच जाणार नाही. त्यामुळे ह्या बे खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत. तुम्ही आता मॅडमनी ज्या पद्धतीने सांगितले, खरंच चांगला उपक्रम आहे की पंधरा जून ते पंधरा जुलैपर्यंत मुलांसोबत पालकांची सुद्धा खरी ही जबाबदारी आहे की ही कंटिन्युटी राहिली पाहिजे. हा प्रश्न आमच्या पण मनात होता की इंग्लिश शिकवलं तेवढ्यापुरतं झालं, तर पुढं काय? पण हे जर कंटिन्यू राहिलं ना आणि त्यांनी जर ते प्रामाणिकपणे केलं तर नक्की ह्याच्यात सुधारणा होत जाईल. आणि आता एकदा आम्ही मुलं तुमच्याकडे सोपवलेत मॅडम, त्यांना आपल्या तासगावमध्ये कसं चमकवायचं किंवा तासगाव सोडून इवन मी म्हणते आपला तालुका, जिल्हा, आपलं महाराष्ट्र राज्य, ऑल ओव्हर इंडिया मी म्हणते. आता तर सगळे भारताच्या बाहेर पण गेले. जायचं आहे ना तुम्हाला भारताच्या बाहेर? कोणाकोणाला जायचं आहे बाहेर? कोणाकोणाला भारताच्या बाहेर कोणाकोणाला जायचं आहे? मला नंतर येऊन हळूच सांगा कोणाकोणाला जायचं. कारण आपल्याला हेच फक्त असतं की आपण हुशार आहोत, आपल्याला सगळं येतंय, पण language should not be a barrier for our success. एवढंच आहे. ही लँग्वेज आहे, त्याला लँग्वेज म्हणूनच बघा, तुम्ही त्याला आत्मसात करा. जसं तुम्ही मराठी बोलता तसं तुम्ही इंग्लिश बोला. चुकू दे, पडू दे, पडलं तर पुढे येणार आहे, शिकणार आहे, पण ह्या गोष्टी कंटिन्यू करा. मुलांना मी एवढंच सांगेन, आत्ता तुम्ही फक्त एवढंच बघा की तुम्हाला मॅडमनी काय सांगितलंय, तुम्हाला एवढंच शिकायचं आहे, ते पाठ करायचं आहे, त्या गोष्टी पुढे न्यायच्या. मला येतंय, मला करायचंय, मला चुकलं तरी मला प्रयत्न करायचा, मला मॅडमनी बोलायला सांगितलं, वाचायला सांगितलं, लिहायला सांगितलं, सगळ्या गोष्टी प्रयत्न करायच्या. कारण ह्याच गोष्टी हळूहळू तुम्हाला, आता तुम्ही सगळे मला वाटते दुसरी तिसरी चौथीचे असाल, थेंबे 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 थेंबे, बरोबर आहे ना? एकदम तुम्हाला जेवणाचं ताट दिलं तर तुम्ही जेवाल का? नाही. तुम्हाला आधी थोडीशी चपाती, मग थोडंसं भाजी, मग भात, असं जरा जरा दिल. एकदम तुम्हाला दोन चपात्या दिल्या तर खाल का? आधी अर्धी मग अर्धी, अशा करत करतच खाणार ना. मग हे इंग्लिश पण तसंच आहे. तुम्हाला ज्या पद्धतीनं पचेल, रुचेल, जमेल त्या पद्धतीनं मॅडम तुम्हाला देतायत, त्या पद्धतीनं तुम्ही करत जा. तुम्हाला काही शंका आल्या, काय वाटलं की मला हे समजत नाही, तुम्ही बिनधास्तपणे मॅडमना विचारा. आपल्या घरी पालक असतात, पालकांना विचारा. पण मला करायचंच आहे बाबा, आता किती वेळा एकच एकच अभ्यास करू, हा रटाळपणा न आणताना मला इंग्लिश शिकायचं आहे, मला छान इंग्लिश बोलायचं आहे. एखादा आहे ना मुलांना कधीतरी लहान मुलं बोलतात ना, युट्यूबवर तुम्हाला व्हिडिओज मिळत असतील, इंग्लिश बोलतात, कधीतरी त्यांना दाखवा, त्यांना कळू दे का अरे ही तर माझ्या एवढीच आहे, ही किती छान इंग्लिश बोलते, हे त्यांना वाटू द्या. हे जेव्हा त्यांना वाटेल ना त्यावेळेला ती स्वतःहून धडपड करतील आणि बोलायचा शिकायचा प्रयत्न करतील. शिकायचंय म्हणून शिकू नका, मला ह्यातनं पुढं काहीतरी करायचंय किंवा मला जसं मराठी बोलता येतंय त्या पद्धतीनं मला इंग्लिश बोलता आलं पाहिजे, हे आपल्या मनात असलं पाहिजे. अशा पद्धतीनंच पुढं जा. मला सर्वांना ह्या छोट्या मुलांना खूप खूप शुभेच्छा. तुम्ही आयुष्यात खूप पुढे जा, खूप मोठे व्हा, परदेशात जा आणि आम्हाला घेऊन जा. आई बाबांना घेऊन जाणार ना?
सर्व पालकांना पण खूप शुभेच्छा की त्यांनी अगदी योग्य ठिकाणी मुलाला आपल्या नेलेला आहे आणि नक्कीच या गोष्टी आपल्याला भविष्यात पुढे उपयोगाला येणार आहेत. मॅडम आणि सरांचं मार्गदर्शन आपल्याला कायम राहणार आहे. मी एक्सलन्स इंग्लिश अकॅडमीचे आभार मानते, मॅडमांचे आभार मानते की त्यांनी खूप छान उपक्रम इथं चालू केलेला आहे आणि मी स्वतःला नशीबवान समजते की आमच्या मुलांना यांचं मार्गदर्शन मिळतंय. त्यासाठी खूप खूप आभार. मी तुमच्या पुढच्या वाटचालीसाठी सुद्धा खूप शुभेच्छा देते. तुमची ही छोटीशी अकॅडमी खूप मोठ्या अकॅडमीत रूपांतर व्हावं अशी माझी खूप इच्छा आहे आणि अगदी बेसपासून तुम्ही सुरू करून अगदी एम पी एस सी करणाऱ्या मुलांपर्यंत तुमच्या सगळ्या बॅचेस चालू आहेत अशी माझी खूप मनापासून इच्छा आहे आणि त्यासाठी खूप शुभेच्छा, खूप आभार. Thank you.
मेहनतीची मिळते फळं जेव्हा, चिमुकल्याच्या डोळ्यात चमकते आशेची ज्वाला. बक्षिसाच्या स्वरूपात होतो गौरव प्रत्येकाच्या प्रगतीचा आणि आनंदाचा. आता आपल्या विद्यार्थ्यांच्या यशाचा सन्मान करण्यासाठी बक्षीस वितरण सोहळा आपण सुरू करत आहोत. अ, पहिलं बक्षीस आहे एकदाही गैरहजर न राहिलेले विद्यार्थी. त्याच्यामध्ये मी प्रथमतः सोहम दत्त
बॅच आहे हा, एकही दिवस गैरहजर न राहिलेला विद्यार्थी आहे.
कंटिन्यू त्याने क्लास जॉईन केला आहे, एकदाही तो घरी राहिला नाहीये.
King of the batch.
जोरदार टाळ्या व्हाव्यात आपल्या मधलाच आहे तो. धन्यवाद.
कॉंग्रॅच्युलेशन. हे घे.
दुसरं आहे पूर्ण बॅच कंप्लीट होईपर्यंत सगळ्यात जास्त बक्षीस मिळालेला विद्यार्थी. अ, तर याच्यामध्ये आरोही सुनील खरमाटे हिला सगळ्यात जास्त बक्षीस भेटले आहेत या बॅच मध्ये. जोरदार टाळ्या वाजवा. आपल्यामधलीच एक आहे जिला सगळ्यात जास्त बक्षीस भेटले.
अरे वा, कॉंग्रॅच्युलेशन.
यानंतर अध्यक्षीय मनोगत होईल. यासाठी मी सौ गावडे मॅडम यांना विनंती करते की त्यांनी आपलं मनोगत थोडंसं व्यक्त करावं.
खरं तर मी अगोदर माझं सगळं बोलून झालेलंच आहे, त्यामुळे मी आता फार वेळ घेणार नाहीये. फक्त मॅडमनी ज्या गोष्टी सांगितल्या, खरं तर त्यांची फील्ड इंजिनिअरिंग आहे, पण मला वाटलं नव्हतं की त्यांना लँग्वेज मधलंही इतकं छान नॉलेज असेल आणि त्या इतकं छान मांडतील मुलांसमोर. कारण ऑलमोस्ट आपल्या ह्याच्यामध्ये इंग्लिशकडे फक्त आपण विषय म्हणून बघतोय सगळेजणच, म्हणजे सगळ्यांना असं वाटतं की शाळेमध्ये, मी परवा एक व्हिडिओ करून बनवून पण तो पालकांसाठी खास शेअर केला की सगळ्यांना असं वाटतं की शाळेमधल्या म्हणजे ज्या एक्झाम्स होतात त्याला मार्क्स मिळाले म्हणजे इंग्लिश झालं. पण खरंच मॅडमनी आता तुम्हाला सांगितलं की इंग्लिश एक फक्त भाषा आहे आणि माझं सुद्धा एक इंग्लिश विषयाचा शिक्षक म्हणून माझं तेच मत आहे की English is just language, subject म्हणून ते शाळेमध्ये होतं आणि आपण करत जातो. पण कारण त्याचा रिझल्ट काय होतो, ग्रॅज्युएशन झाला, आता मॅडमला सुद्धा अनुभव आहे, इंजिनिअरिंग झालेली मुलं किंवा बीटेक झालेली मुलं सुद्धा की आपल्या जर खेड्यामधली मुलं असतील आणि इंजिनिअरिंग कंप्लीट झाले आणि ते इंटरव्ह्यूला जेव्हा प्रेझेंटेशन द्यायला जातात तेव्हा नॉलेज सगळं असतं त्यांना, बट जसं मॅडम म्हणलं की लँग्वेज बॅरियर येतो, भाषा जमत नाहीये म्हणून ते प्रेझेंट करू शकत नाहीत. आणि जर प्रेझेंट करू शकलो नाही तर तिथं आपला काहीही उपयोग होत नाही, कारण जे आहे ते विकता आलं तरच त्याचा फायदा आहे. भरपूर काही आहे पण देता येत नाही, सांगता येत नाही, तर त्याचा काही उपयोग नाही. आणि त्याच्यामध्ये फक्त एक भाषा बॅरियर बनू नये हे सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे. तुम्हाला खरंच मॅडम तुम्ही सांगितलं खूप छान वाटलं, कारण फक्त भाषा आहे आणि ती भाषा जर आपल्या मुलांना जमली, इंग्लिश सब्जेक्टला तुम्हाला फक्त पास असू दे तुम्ही, पण इंग्लिश फ्लुएंट बोलताय, तुम्हाला बाहेर गेल्यानंतर इंग्लिश विषयातले मार्क कुणीही विचारत नाही. तुम्ही किती प्रेझेंटेबल आहात, तुम्ही एक्सप्रेसिव्ह किती आहात, कशा पद्धतीने तुम्ही कम्युनिकेट करताय हे फक्त बघितलं जातं. आता मॅडमकडे एवढं नॉलेज आहे, सपोज त्यांना ते तुमच्यापर्यंत पोहोचवता आलं नसतं तर कुणीही ऍक्सेप्ट केलं नसतं की मॅडम नॉलेजेबल आहे, though she has lots of knowledge.
Yes.
कारण प्रेझेंटेशन is most important. कारण प्रेझेंटेशन जर आपल्याकडे नसेल तर आपण काही करू शकत नाही आणि त्याच्यासाठी फक्त ही एक भाषा आहे आणि भाषा म्हणून आपण शिकलं पाहिजे. हा पॉईंट मॅडमनी सांगितला त्यामुळे मला थोडासा आनंद जास्त झाला आहे. आणि ते खरंच मॅडम.
एकच हेतू आहे की तुमचे आशीर्वाद आमच्यासोबत कायम राहू देत. आम्ही अजून चांगल्या पद्धतीने आणि चांगल्या पद्धतीने कसं मुलांना आम्हाला नॉलेज देता येईल, त्यांना कशा पद्धतीने ट्रेन करता येईल किंवा घडवता येईल, इथं पण इथं आम्ही थोडंसं प्रयत्न करतोय. आणि सगळ्यात महत्वाचं जे अध्यक्ष म्हणून किंवा जे प्रमुख पाहुणे म्हणून आम्हाला जे लाभले मॅडम, त्यांनी त्यांचा जीवन प्रवास, त्यांचं शिक्षण कसं आहे, त्यांनी कशा खडतर प्रवासातून किंवा एज्युकेशनमध्ये त्यांनी स्वतःची डेव्हलपमेंट केली, आज त्या चांगल्या हुद्द्यावर आहेत, चांगल्या पदावर त्या पोस्ट पोस्टेड आहेत. मुलांनी थोडासा यांचा हा आदर्श घ्यायचा की त्यांनी सुद्धा ह्या वयातूनच चालू केलं, शिक्षण ह्या वयातूनच चालू केलं, पण कसं चालू केलं की त्यांनी थोडंसं समजून घेतलं. हा, मुलांचं एकच काम आहे की जे समजून सांगतात, पालक असतील, शिक्षक असतील, फक्त मनावरती घेऊन ती गोष्ट करत जा, तुम्हाला आयुष्यामध्ये कुठल्याही पद्धतीचं अपयश येणार नाही. आणि जे प्रमुख पाहुणे म्हणून लाभले जे खेराडकर मॅडम आहेत त्यांचं मी मनापासून आभार मानतो, सगळ्या पालकांचं मनापासून आभार मानतो. आज तुम्ही आम्हाला वेळाचा वेळ काढून इथं उपस्थित राहिला आणि हा कार्यक्रम आपल्याला संपन्न करण्यासाठी थोडंसं तुमचे मोलाचं सहकार्य लाभलं, एवढं बोलून मी माझे आभार प्रदर्शन थांबवतो.